मी खूपच जास्त एक्सायटेड आहे. हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. Video सुरू करायच्या आधी मी तुमच्यासाठी एक छोटासा डिस्क्लेमर शूट केला आहे. हे याच्यासाठी की जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींची लिंक लागेल. मी हे surprise पार्थसाठी जवळपास माझ्या बड्डेच्या 4-5 दिवस आधी प्लॅन केलं होतं. त्याचवेळी मी शूट कंप्लीट केलं होतं, पण मी व्हिडिओ अपलोड नाही करू शकले because खूप जास्त गडबड होती घरात, सगळेजण होते, आम्ही फिरायला वगैरे गेलो, तुम्ही रील्समध्ये बघितलंच असेल. त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगचा टाइमच नाही भेटला. मग मी व्हिडिओ आत्ता एडिट केला आणि मी आज पोस्ट करते. आमची जी Engagement होती ना ती माझ्या बड्डे दिवशीच झाली होती. सो 1 जूनलाच आमच्या Engagement ला 2 वर्ष पूर्ण झाली. हा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा आहे, त्यामुळे तुमच्याजवळ जे काही चहा, जेवणाचं ताट, पॉपकॉर्न वगैरे आहे ना ते घेऊन निवांत बसा मस्तपैकी आणि व्हिडिओ लावून एन्जॉय करा. आणि सगळ्यात महत्त्वाची नोट म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्ही पार्थची रिॲक्शन मिस कराल. या व्हिडिओमध्ये मी माझ्या नवऱ्याला चांगलं मोठं surprise देणार आहे, ठीक आहे. सो मेन मुद्दा असा आहे की आमच्या दोघांच्या Engagement ला 2 वर्ष पूर्ण होतील, आज नाही, येत्या काही दिवसात. सो झालं असं की माझा वाढदिवस आणि माझी Engagement ही एकाच दिवशी झाली होती. सो माझ्या या वाढदिवसासाठी माझी मम्मी परत माझे सासू सासरे सगळे घरी येणार आहेत. मग मी म्हटलं की त्याच्या आधी मी माझ्या नवऱ्याला एक चांगलं surprise देऊन घ्यावं, मस्तपैकी त्याच्यासाठी चांगलं डेकोरेशन करावं आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी बाहेर वगैरे जाऊन चांगला टाइम स्पेंड करावा. प्लस मी त्याला गिफ्ट पण घेऊन देणार आहे. सो हे सगळं या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सो सगळ्यात पहिले पटापटा मी त्याच्या पूर्ण surprise ची तयारी करते, कारण की झालंय असं की तो थोड्याच वेळात ऑफिसमधून घरी येईल आणि त्याला माहिती नाही आहे की मी ऑफिसमधून घरी लवकर आली आहे, ते मी त्याला सांगितलं पण नाही आहे. सो तो येऊपर्यंत मी पटकन सगळी surprise ची तयारी करते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हे पण दाखवेल की मी काय काय त्याच्यासाठी गोष्टी घेतल्यात ते. एकच मिनिट. ऑफिसमधून घरी येताना मी थोडं डेकोरेशनचं सामान आणलं, त्याच्यामध्ये हे बलून्स आणलेत, रेड आणि व्हाईट रंगाचे आहेत, हार्ट शेपचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कॅन्डल्स आणलेत जे की मला केकवर लावायचं आहे. त्याच्यासाठी पहिले मला केक ऑर्डर करायचा आहे. मी केक अजून पण ऑर्डर नाही केला आहे. फक्त अर्ध्या तासात पार्थ घरी येऊ शकतो. याच्यासोबतच मी अजून 2 गोष्टी आणलेत, तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. मी असा विचार केला की इतकंसं डेकोरेशन चांगलं नाही वाटणार, म्हणून मी त्याच्यासाठी काहीतरी सुंदर सुंदर अशी गोष्ट आणली आहे. ती म्हणजे सुंदर आहेत ना ही फुलं. त्याच्यानंतर अजून एखादी गोष्ट ती म्हणजे सगळ्याच डेकोरेशन सोबत आणि सगळ्याच surprise सोबत जाते. दुसरी गोष्ट म्हणजे मी त्याला काय गिफ्ट देणार आहे हे मी पण ठरवलं नाही आहे अजून. मी खूप जास्त विचार करतेय आणि असं पक्कं करते की हेच गिफ्ट द्यावं म्हणून. सो माझं पण फायनल नाही आहे. बघू तो आल्यावर मी त्याला ही एक माझी जी डोक्यात आयडिया आहे ना ती मी त्याला सांगेल की मला तुला हे द्यायचं आहे म्हणून. त्याच्यावर तो काय म्हणतो बघू, त्याला काय दुसरी गोष्ट पाहिजे असेल तर मी त्याला ते घेऊन देईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पटकन आता सगळे जे फुगे आहेत ना ते फुगवायचे आहेत. सो मी पटकन फुगे फुगवते. मी असं विचार करते की ते असे वॉलवर वगैरे स्टिक करायचे, बघू काय माझं फायनलाइज होतं ते. पहिले फुगे तर फुगवते.
माझा असा विचार आहे की सगळ्यात जास्त फुगे मी रेड कलरचेच फुगवेल. मला ॲक्च्युली पूर्ण रेडच घ्यायचे होते, पण त्या दुकानामध्ये रेड अवेलेबल नव्हते. सो मी त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये थोडे व्हाईट पण आणले. म्हटलं की रेड पुरले नाहीत तर मग व्हाईट फुगवून द्यायचे. हा हार्ट तर झाला नाही आहे, पण जाऊ दे, मला खूप भीती वाटते फुगा फुटायची, म्हणून मी यालाच. फायनली एक फुगा झाला माझा फुगवून, कसा तरी आहे पण झाला फुगला. आता मला व्हाईटवर जास्त कॉन्फिडन्स आलाय, सो मी व्हाईट फुगेच फुगवणार आहे. हे इतकेच फुगे माझे फुगवून झाले लाल रंगाचे. तर तुम्ही म्हणाल की हे खूप जास्त आहेत, नाही, हे बघा इतके सगळे फुटले आणि काय विचारू नका. म्हणजे माझ्यासोबतच असं होतं का काय माहिती, कुठल्या मुहूर्तावर हे फुगे आणले मी, इतके बेकार आणि बोगस आहेत ना, म्हणजे इतकी बेकार क्वालिटी आहे त्याची की स्वस्त फुगवून ठेवलेल्यामधला पण एक फुटला आता. इतकं कसं काय खराब नशीब असू शकतं यार माझं. जाऊ दे आता, जितकं झालं तितकं झालं. मी पटकन पार्थला मेसेज करते, त्याला सांगते की मी घरी आली आहे, तू डायरेक्ट घरी निघून ये म्हणून. फायनली माझा केक आलाय दरवाजावर, सो मी पटकन जाऊन ते रिसीव्ह करते आणि तुम्हाला दाखवते की केक कसा आहे. चला. इतका छोटासाच मागवला मी केक, कारण की आम्ही नंतर बाहेर पण जाणार आहे. सो म्हटलं की हा संपायला पाहिजे. हा ओपन करून बघूया आपण कसा आहे तो. अयो इतका क्यूट आहे ना हा, इतका क्यूट आहे ना. वेट, मी तुम्हाला दाखवते. हे पा, असा आहे हा केक. मी आणलेले कॅन्डल्स तर या केकपेक्षा मोठे आहेत. <laughs> क्यूट आहे, ठीक आहे, मस्त, गुड गुड. सो पहिल्यांदा मी या केकला फ्रीजमध्ये ठेवते. दुसरी गोष्ट म्हणजे मला पार्थला मेसेज करायचा आहे आणि हे सांगायचं की मी ऑलरेडी घरी आली आहे, सो तू डायरेक्ट घरी ये म्हणून. आणि मी हे सगळं सेटअप करून ठेवते त्याच्या आधी. थोडे अजून मला फुगे फुगवावेसे वाटतायत, कमी वाटतायत, सो मी बघते कसं काय करायचं ते. सो आत्ता मी पार्थला कॉल केला होता आणि तो ऑफिसमधून घरी येतोय. मी पटकन सगळी तयारी करते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की फायनल मी काय डेकोरेशन कसं केलंय ते.
A few moments later.
So decoration finally झालेलं आहे आणि पार्थ वाटेतच आहे, येतोय. मी जस्टच कॉल केला होता त्याला कन्फर्मेशनसाठी. सो हे बघा, इथे मी फ्लॉवर्स ठेवले, तिथे एक छोटंसं लेटर त्यासाठी केलं. केक इथे सजवून ठेवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी जी तुम्हाला सिल्क दाखवली ती पण इथे ठेवली आहे. तर तुम्हाला असं वाटेल की किती भडक अशी बेडशीट आहे माझी, बरोबर आहे ते, कारण की माझ्या घरातले सगळे बेडशीट संपलेत, एक पण लाईट कलरची बेडशीट नाही आहे, मी सगळे धुवायला टाकलेत.
त्यामुळे यार हीच भडक रंगाची बेडशीट आहे माझ्याकडे आणि त्याच्यावर ही फुगे अजिबात दिसत नाही आहेत. पण माझं नशीबच खराब आहे, त्यामुळे जाऊ दे, आता काहीच नाही करू शकत. म्हणजे मी ठरवून पण मी दुसरी बेडशीट नाही टाकू शकत, कारण मी सगळे धुवायला टाकलेत. लिटरली मशीन चालू आहे तिथे आणि सगळे बेडशीट ओले आहेत, काहीच नाही करू शकत. सो आता मी फायनली याच्यावर जो फायनल लुक आहे आपला तो म्हणजे माझे नेहमीचे हे लाईट्स ऑन करायचं. ओके, सो हे फायनल आहे. आणि आता मी पटकन याच्यावर अजून थोडं म्हणून पूर्ण जी बाहेरून विंडोमधून लाईट येते ना ती सगळी बंद करून टाकते. एकच मिनिट. सो असा हा लुक आहे, छोटंसं Surprise. सो मला माहिती आहे त्याला खूप जास्त आवडेल आहे. मी खूपच जास्त एक्सायटेड आहे. मला माहिती आहे त्याच्याकडून रिॲक्शन इतके काय खास येणार नाही, कारण की त्याला माहिती असणार आहे मी कुठेतरी कॅमेरा लपवून ठेवणार आहे म्हणून. Engagement Anniversary. जसं की तुम्ही बघू शकता आमचं सेलिब्रेशन वगैरे करून झालंय, केक वगैरे कट करून झाला आणि केक खूप जास्त मस्त होता. आता आम्ही पटकन पार्थसाठी शॉपिंग करायला जाणार आहे बाहेर आणि फायनल डिसाईड झालं आहे की त्याला काय गिफ्ट द्यायचं आहे ते. सो मी त्याला शर्ट घेऊन देणार आहे एक नवीन चांगला मस्तपैकी. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर आम्ही जाऊ चांगल्या ठिकाणी खायला. आणि आम्ही लग्नाआधी ज्या ठिकाणी खूप वेळा खायला जायचो ना सारखं, म्हणजे ऑफिस सुटलं की आम्ही जिथे कायम भेटायचो किंवा खायला जायचो, सो त्या ठिकाणी आज आम्ही परत जाणार आहे काहीतरी मस्त मस्त खायला. सो मला पटकन तयारी करायची आहे, कारण की ॲज युजल तो रेडी आहे, माझीच तयारी बाकी आहे. सो मी पटकन आता चेहरा वगैरे वॉश करून त्याच्यानंतर थोडासा लाईट मेकअप करते आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर जाऊ. साता जन्माची देवा पुण्याई लाभू दे आज मनाला, हात जोडतो आज सात तुझा दे संग नटरंग उभा आज मौसम लचाऊ चपली पीस्टी बडा बेईमान है बड़ा होता नहीं तो बोलो क्या होता.
सो मी आता तयार झाले आणि आम्ही दोघे निघतो बाहेर जाण्यासाठी. आता मी तुम्हाला डायरेक्ट मॉलमध्ये गेल्यावर भेटते. Bye bye. आमचा अचानक प्लॅन चेंज झाला आणि आम्ही पहिले खायला गेलो, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती आणि तिथे गेल्यावर मी शूट करायचंच विसरले. कॅफेचा पण शूट नाही घेतला आणि आमच्या दोघांचा पण नाही घेतला. मग पटकन आमच्या खाण्याचा शूट करून घेतला. तिथून पुढे आम्ही मॉलमध्ये गेलो. तिथे गेल्यावर मी माझंच सगळं बघायला लागले, ज्युती वगैरे. त्यानंतर मग त्याच्यासाठी शर्ट बघायला गेलो. त्याला काही शर्ट इतके आवडले नाहीत. मग आम्ही असं ठरवलं की नंतर दुसरीकडे जाऊन शर्ट्स बघायचे आणि अशा प्रकारे त्या दिवशी त्याचं गिफ्ट पेंडिंगवर पडलं. जसं की तुम्ही बघू शकता, मी परत घरी आले. झालं असं की माझी मम्मी पुण्याला येणार होती ट्रेननी आणि आम्ही मॉलमध्ये होतो त्यावेळी तिची ट्रेन स्टेशनवर पोहोचली. सो आम्हाला पटकन तिकडे जाण्यासाठी निघावं लागलं. सो मी जास्त काही शूट नाही करू शकले. जितकं काही मी मोडकं तोडकं शूट केलं ते तुम्हाला दाखवलं. सो त्यासाठी सॉरी. आम्ही खूप सारे शर्ट्स बघितले पार्थसाठी, पण काही एक पण पसंत नाही पडला. सो त्याच्यामुळे आम्ही सगळं कॅन्सल केलं आणि आम्ही असं विचार केला की परत आम्ही दुसऱ्या दुकानात वगैरे बघायला जाऊ त्याच्यासाठी शर्ट. सो त्याचा एक मिनी व्लॉग मी नक्की टाकेल. सो याच्यानंतर मी पटकन चेंज वगैरे करणार आहे, फेस वॉश करणार आहे आणि झोपून जाणार आहे, कारण की माझे अर्धे डोळे झाकलेले आहेत. I hope की आजचं जे हे surprise आहे ते तुम्हाला आवडलं असेल, प्लस हा व्हिडिओ पण आवडला असेल. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.